मागं जेव्हा तो जुना जो पूल होता ना, त्याच्यामुळे ते पाणी थांबून जायचं ना, वरून पाणी यायचं ना, मग आम्हाला दुकानदार लोकांना पण खूप अडचण यायची.
भाजीपाला ऐकतो. दयानंद पूल झाल्यामुळे इथं काही धाक राहिला नाही.
आता अतिवृष्टी बी पाऊस झाला तर आम्हाला थोडं टेन्शन नाही बुवा, आम्ही क- आमची सोय करू शकतो पैशाला लगेच.
दयानंद पूल झाल्यामुळे इथं काही धाक राहिला नाही. मंगेशदाने चांगलं काम केलं, त्यामुळे आम्हाला आता काही हे फिकर नाही बुवा. पूल चांगला झाला. नवा पूल झाल्यामुळे इकडं बोलायला काही व्यवसायाला काही टेन्शन नाही. हो, आता घाबरावं लागत नाही. आता पहिलं कसं थोडं पाणी पडलं तर घाबरावं लागत होतं, नुकसान होत होती. हो, पूल झाल्यामुळे आता काही एवढं टेन्शन येत नाही. आता वाटत नाही बा पाणी येईल जास्त. हो, पुराचं काही एवढं धाक वाटत नाही. पहिलं काही धाक वाटत होती, नुकसान होईल बुवा, माल वाहून जाईल. आता तसं काही राहिलं नाही. हो, आता चांगलं काम झाल्यामुळे मोऱ्या मोड झाल्या, जास्त मोरे झाल्यामुळे.
पूल झालेला आहे. आता काही आम्हाला भीती नाही. आता पाणी सरळ जात आहे. आम्हाला काही अडचण नाही. आता चांगलं काम करतायत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
मागं जेव्हा तो जुना जो पूल होता ना, त्याच्यामुळे ते पाणी थांबून जायचं ना, वरून पाणी यायचं ना, मग आम्हाला दुकानदार लोकांना पण खूप अडचण यायची, खूप त्रास व्हायचा. वरती पाणी येऊन जायचं डायरेक्ट. आता तसं काही नाही. आता जो नवीन पूल जो बांधला आहे ना दयानंद जवळ, त्याच्यामुळे खूप चांगल्या सुविधा झालेल्या आहे आणि खूप आता बरं पण आहे. पहिले जे लहान पूल जो होता ना, त्याच्यामुळे खूप त्रास पण व्हायचा आणि पाणी थांबून जायचं. त्याच्यामुळे पाणी कसं आहे कुठेही घुसून जायचं. त्याच्यामुळे आता काही तसा त्रास नाही आहे दुकानदार लोकांना.
आता अतिवृष्टी बी पाऊस झाला तर आम्हाला थोडं टेन्शन नाही बुवा, आम्ही क- आमची सोय करू शकतो पैशाला लगेच. हां, वेळ मिळू शकतो आम्हाला. पहिलं कसं एकदम फास्ट स्पीडने पाणी येऊन जायचं, त्यामुळे आम्हाला वेळ मिळायचा नाही, आमचे नुकसान होऊन जायचं. अगोदर कसं राहायचं, पूर यायचा आलं की आम्हाला पळावं लागत होतं. आता ते समस्या म्हणजे आमच्या बरेचसे दूर झाल्यात बुवा. आता आम्हाला म्हणजे पहिले दोन मोरं होत बुवा पुलावर, आता परत पूर्ण मोकळं झालं बुवा. आता पूर बी आला तर एवढं पाणी साठणार नाही. पहिले कसं बारा बारा घंटा पाणी राहायचं, त्यामुळे लय खूप प्रॉब्लेम येत होता आम्हाला. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला बुवा. आमचा बांधलं बुवा, आम्हाला खूप आनंद झाला. चांगली व्यवस्था करतायत आता. पूल मोठा केला, रोडचे जे कामं चांगले उरले, आता गावाचा विकास होतोय, आनंद आहे आम्हाला.